तारुभव सागरीते, तारुभव सागरीते.
गेले देवे गोकुळी, गेले देवे गोकुळी, तारुभव सागरीचे, तारुभव सागरीचे.
भगवान परमात्म्यानं गोकुळामध्ये जे चरित्र केलं त्याचा उच्चार आज करायचा. देवाचा जो कृष्ण अवतार आहे ना महाराज, हा पूर्ण अवतार आहे, पूर्णोत्तम अवतार आहे. ज्या पूर्ण अवताराचं चिंतन केल्याशिवाय जी देवता पूर्ण आहे तिचं भजन केलं की सांगता पूर्ण होते, काला होतो. कोणाचंही भजन केल्याने पूर्णाहुती होत नाही. या भगवान श्रीकृष्णाने हे विश्व व्यापलेलं आहे, वेळ करून सोडलं आपल्या साधनेनं.